ज्या मंदिरामध्ये तुम्ही चर्चा करता असं म्हणता त्याच्यामध्ये दलितांनाच येऊ दिलं जात नाही, तर कुठं कसली आली समानता वगैरे वगैरे. कारण शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांच्या हातात तलवारी दिल्या. तलवारी दिल्या म्हणजे शस्त्र द्यायचे नाही जी सांगितलं होतं मनुस्मृतीनं, ती पहिल्यांदा मोडीत काढलं त्यांनी. देव काही नव्हते, म्हणजे विदाऊट देव, जे काय देव होतं जे ते सगळे आजोबाकडे राहिले आणि आम्ही जी दुसरीकडे राहायला आलो तर तिथं कुठलाच अशा प्रकारचा हे नव्हता, देव नव्हता. परंतु काही दिवसानं आजोबा वेगळीकडे राहायला लागले आणि वडील वेगळीकडे राहायला लागले. याचं कारण असं होतं, ते तो निर्णय मीच घेतलेला होता. वडील आणि आजोबा नंतरच्या काळामध्ये दोघेही दारू प्यायला लागले, दोघेही दारू प्यायचे आणि दारू पिऊन भांडणं करायचे. आणि विशेषतः माझी परीक्षा ज्यावेळी असायची, परीक्षा जवळ आली की ती हमखास खूप भांडणं करायची आणि त्याच्यामुळे माझ्या परीक्षेवर ह्याच्यावर सगळ्यावर परिणाम व्हायचा. माझी जी लहान भावंडं होती ती मोठी व्हायला लागली होती, त्याच्या मनावर परिणाम व्हायचा. म्हणून मी आजोबांना वडिलांना चर्चा करून असं सांगितलं की तुम्ही वेगवेगळे राहावा. मग आजी, आजोबा आणि वडील हे एकाच रानामध्ये दोन घरं त्यांनी केली. पत्र्याचं घर आम्ही माझं जी वडिलांनी घर बांधल्यानंतर बांधलं म्हणजे पत्रेच, चारी बाजूनं पत्रे असं होतं, तर त्याच्यामध्ये राहायला आम्ही सुरुवात केली. तर मु पुढं असं झालं की ज्यावेळी आम्ही पत्र्याच्या घरात राहायला आलो ते त्यावेळी देव काही नव्हते, म्हणजे विदाऊट देव, जे काय देव होतं जे ते सगळे आजोबाकडे राहिले आणि आम्ही जी दुसरीकडे राहायला आलो तर तिथं कुठलाच अशा प्रकारचा हे नव्हता, देव नव्हता. तर अशा पद्धतीनं मी देव घरातून काढाय काढण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे घरामध्ये मी हळूहळू सांगायला सुरुवात केली. त्यांच्या मनामध्ये इतर जातीचे जे महा महामानव आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा कलुषितपणा होता की शिवाजी महाराजांचं नाव कशाला घेतो किंवा शाहू महाराजांनी आपल्यासाठी काय केलं माहीतच नाही त्यांना, किंवा महात्मा फुले हिमालयाचेच आहेत मग त्यांच्याबद्दल कशा सांगतो घरी, असं म्हणायचे वडील कधी कधी. पण यांचं त्यांचं प्रबोधन मी करत गेलो आणि मग त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज यांनीच खरं तर पहिल्यांदा मनुस्मृतीचं डावलली, ज्याच्यामुळे तुम्ही महार मांग, तुमच्या गळामध्ये मडके, तुमच्या मागं कराटा आणि शस्त्र आणि संपत्ती बाळगायची नाही, ही जी मनुस्मृतीनं सांगितलं होतं ही पहिल्यांदा तोडलं शिवाजी महाराजांनी म्हटलं. कारण शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांच्या हातात तलवारी दिल्या.
तलवारी दिल्या म्हणजे शस्त्र द्यायचे नाही जी सांगितलं होतं मनुस्मृतीनं, ती पहिल्यांदा मोडीत काढलं त्यांनी. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगितली घरच्यांना की त्यांनी संपत्ती बाळगायची नाही असं मनुस्मृतीनं सांगितलं होतं. शाहू शिवाजी महाराजांनी सर्वांना पगार द्यायला सुरुवात केली. मग ते दलित असो, भटका असो, कोण असो, दऱ्याखोऱ्यात राहणारा असो, यांना पगार द्यायला सुरुवात केली. मी संपत्ती बाळगण्याचा सुद्धा अधिकार दिला. अनेक महत्त्वाची पद्धती ही सांगी अशा गोष्टी मी सांगत गेलो. आणि तुम्हाला सांगायची एक गोष्ट सांगतो मला की चळवळ ही निरंतर असली पाहिजे मी तुम्हाला सांगितलं. आणि प्रबोधन नावाची जी गोष्ट आहे ही एका दिवसात होत नसती, चार दिवसात होत नसती. याच्यासाठी काही वर्ष तुम्हाला जावे लागते. हजारो वर्षापासून तुमच्या मनावर जो पगडा बसलेला आहे तो पगडा काढायचा असेल तर तुम्हाला एका दिवसात ही क्रांती नसती, ही उत्क्रांतीच्या पद्धतीनं तुम्हाला चळवळीमध्ये लोकांच्या संदर्भात काम करावं लागतं. हे सगळं काम करत असताना नैराश्य येतं. मी अनेक सणावाराला घरी नसायचो, घरी स मला हे मान्य नाही असं म्हणायचो. दिवाळी कशासाठी साजरी करता, हे जो पाडवा वगैरे साजरी करतात, ज्या दिवशी संभाजी महाराजांना मारलं त्या दिवशी तुम्ही तुम्ही गुढ्या का उभारता असं मी घरच्यांना सांगायचो. हे समाजाला माहीत नाही, पण आपण नाही उभा करायची. ज्या दिवशी संभाजी महाराजांना मारलं त्या दिवशी गुढी का उभा करायची आपण, असं मी घरच्यांना सांगायचो. आणि आमच्या घरची गुढी बंद झाली. अशा अनेक गोष्टी मी हळूहळू हळू घरच्यांच्या मनावर पेरत गेलो आणि घरामध्ये खूप चांगलं प्रबोधन झालं. आंबेडकरांची जयंती जी आहे हे महारवाड्यात व्हायची, अण्णाभाऊ साठेंची जयंती जी आहे तर ती मांगवाड्यात व्हायची, शिवाजी महाराजांची जयंती जी आहे तर ते शाळेपुढं किंवा वेगळ्या चौकामध्ये अशी व्हायची. परंतु तुम्हाला याच्यातला पुढचा भाग सांगतो की आम्ही जी शाहू संस्कार केंद्र सुरू केलं होतं त्या शाहू संस्कार केंद्रामध्ये आम्ही या सर्व महापुरुषांच्या जयंती साजरा करायचो. म्हणजे अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या जयंत्या आम्ही एकत्रित साजरी करायचो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांच्या जयंतीलासुद्धा आम्ही सरपंच, गावातील प्रतिष्ठित मंडळी, अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीलासुद्धा गावातील प्रतिष्ठित मंडळी अशी यायची. आणि लोकांना कुतूहल वाटायचं की हे दलित पोरं असतील किंवा हे असतील, हे शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात, या केंद्राला शाहू महाराजांचं नाव दिलेलं आहे, हे त्यांना कौतुक वाटायचं. आणि आवर्जून ही मंडळी आमच्याकडे यायची. खरं तर आमचा त्यावेळी दबावगट निर्माण झाला होता. म्हणजे आम्ही चार एक सात आठ दहा जी मुलं होतो, जी विशेषतः दलित समाजातले होतो, तर त्यांचा द दबावगट एक तयार झाला होता समाजामध्ये आणि एकूणच गावामध्ये सुद्धा. ही चांगली पोरं आहेत, शिकलेली पोरं आहेत, चांगला विचार करतायत, असं ते झालं होतं. त्यामुळं ती जी मोमेंट आहे ती गावामध्ये खूप चांगली चालली चालली परंतु झालं असं की त्याच्यामध्ये सातत्य राहिलं नाही. सुरुवातीला मी काय केलं, मला लिखाणाची आवड होती, मी थोडंसं लिहायचो. कविता तर खूप लवकर आठवी सातवी आठवीपासून कविता लिहायला सुरुवात केली होती. एकदा काय झालं, मला वाटतं दोन हजार साल असेल, दोन हजार सालामध्ये निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये एक पॅनल निवडून आला. आणि निवडून आल्यानंतर झालं असं की त्यांनी एक लोकमत पेपर असावा कदाचित, लोकमतच होता, लोकमतला एक चांगली, मला कदाचित वाटतं की पैसे देऊन एक चांगला लेख छापून आणला त्यांनी. गाव कसं चांगलं आहे, गावामध्ये कसं समानता आहे, गाव कसं प्रगती करतं आहे, गाव कसं सगळ्यांना घेऊन पुढं चालतं आहे, अशा सगळ्या गोष्टी छापून आणल्या. आणि लेखक कोण होतं काय माहीत नव्हतं, परंतु एखाद्या पत्रकाराला ते दिलं असेल, पैसे दिलं असेल, त्याने ते लिहिलं असेल. त्याच्यामध्ये दोन गोष्टी केल्या होत्या त्यांनी. एक फोटो टाकला होता, तो होता राम मंदिराचा, आमच्या गावात जे राम मंदिर आहे तर त्याचा फोटो होता, आणि राम आणि मारुतीचं मंदिर असं फोटो होता तो, आणि अजून काहीतरी फोटो होते. तर आम्ही कसं पुढारलेलो आहोत, गाव कसं डाळिंबीनं पुढे गेलेलं आहे वगैरे वगैरे असं सगळं, म्हणजे कसं चांगलं आहे एवढं छापलं होतं. तर मी त्याच्या काउंटर करणारं एक आर्टिकल लिहिलं, थोडक्यात लिहिलं एक दोनशे शब्दामध्ये, आणि त्याच्यामध्ये कसं चुकीचं आहे, ज्या मंदिरामध्ये तुम्ही चर्चा करता असं म्हणता त्याच्यामध्ये दलितांनाच येऊ दिलं जात नाही, तर कुठं कसली आली समानता वगैरे वगैरे असं सगळं ते त्यांची चुकीचं सगळं आहे ते सांगितलं. आणि झालं असं की आमच्या गावातल्या पुढारीनी पुढाऱ्यांना तोपर्यंत तितकासा Bapu Chandanshive माहीत नव्हता. मग त्यांनी काय केलं, पहिल्यांदा Bapu Chandanshive कोण आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास मारायचं अशा पद्धतीनंच ते आले. पहिली गोष्ट अशी झाली की Bapu Chandanshive नावाचा एक दुसरा एक मुलगा गा गावात होता, तर पहिल्यांदा त्याच्याकडे गेले आणि त्याला जवळपास मारण्याच्याच तयारीत होते ते. पण त्याच्या वडिलांनी सांगितले की त्याला बापू जरी म्हणत असले तर त्याचं नाव ब्रह्मदेव आहे.